नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ब्लॉगर सचिन डिग्रजच्या कृष्णाकाठी हा एकोणसाठावा भाग घेऊन आलोय. मी तुम्हाला सत अठ्ठावन्नाव्या भागाच्या शेवटी सांगितलं होतंच की एकोणसाठावा भाग हा काय असेल. तर मित्रांनो, हा आपला मित्र आहे पियुष, हा मिनी ब्लॉगर आहे. हा देखील आपल्यापासून इन्स्पायर होऊन ब्लॉग चालू केले त्यांनी. याच्या ब्लॉगला देखील सपोर्ट करा. पियुष शेरेकर नाव आहे, आपला गावातला मित्र आहे हा. आणि मित्रांनो, आता या भागाच्या शेवटी जो सत्तावन्नावा आपला मधाचा ब्लॉग फसलेला आहे, म्हणजे त्याने आपल्याला नाही म्हणलंय, तर त्याने मित्रांनो तिथं काहीतरी केलेलं आहे. तर या भागाच्या शेवटी मित्रांनो पहा की तिथं काय घडलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला नाही म्हणून त्यांनी स्वतःच त्या मधाचं काय केलेलं आहे या भागाच्या शेवटी पहा. आणि या भागाच्या शेवटी पुढला साठावा भाग कुठला येईल त्याची मी हिंट तुम्हाला देतच आहे. माझे ब्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्रांशी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
घाटाच्या बाजूला असणाऱ्या झाडावर कोकिळा छान ओरडत होती. हा पहा मित्रांनो, आता मित्रांनो हा चंद्र नाही आहे, हा सूर्य आहे. कारण की पहाटे सूर्य असा लाल दिसतो. मागच्या भागामध्ये तो चंद्र होता, पण हा मित्रांनो सूर्य आहे. हे पहा, कोकिळ्याचा आवाज किती छान येतोय.
ए गुरुजी आले रे, गुरुजी आले, गुरुजी आले.
हम्म? काय नाही नाही, हे झाड पडलं सांगा.
चहा पाहिजे असलं तर थांबा.
गेल्या वेळी ज्यानं मागितलाय की नाही त्याकडे होता आज तो आज मी तोंड मिटला का
फाडाई नादाला लागू नका.
त्या माणसाने दिला की माग आणली.
आज हा आज
काय लागा माग
हो मागे दिलाय महिन्यानं आज आल्यात.
तुझा नाही नाही ए, रविवार दिला.
जया तू द्या जया.
ए रविवार दिलाय. ए
आबानी.
का दिला सा?
तुम्ही नाही आता आधी गेले.
तुम्हाला सांगितलं नाही मी रविवार आले शूट द्यायचं नाही म्हणून.
आबानी पण.
नाही नाही सगळ्यांचं मला जो मागल त्याला आता मिळत नव्हतं.
हो, मास्तर, नवीन वर्षाची सुरुवातच आवाज केली.
ए,
आज आज सगळ्यांकडून नाचा जरा.
त्या देणार म्हणून त्या द्यायचा वर नाचायचं बी.
आता तिथे साडी बिडी पडतात आणखी नुसतं मला
नाचूच्या द्या, नाचूच्या द्यायचा म्हणजे
आज भाड्यात
तो सांग मागितलं मागितलं माझं नाव सांगा म्हटलं आणि घ्या म्हटलं तिथं.
खोत सरकार मित्रांनो तयार होतात, ते चहा देतात, पण तर कधी चहा देत नाहीत. ते रिटायर्ड आहेत. मग एक दिवशी चहा प्यायला आल्यावर लोक त्यांना
कावळा असा निवडात लोळला पाहिजे.
आमच्या वेळेस गाव राहणारच नाही.
नानांच्या मनात गुदगुल्या होत आहेत हे ऐकून.
मास्तर काय म्हणलं माहितीये, कावळ्याला आम्ही पाळतोच म्हणणार, कुठं जाते बघा म्हणणार.
जाताना कावळा घेऊन जाणार, कुणाला नको म्हणणार.
पाळला तरी शिवत नाही.
चौगुले गुरुजी आणि त्याच्या शेजारी जयवंत येवले चेले आबांचे.
तर बाकीच्या कोणाला दोन नव्हता चहा प्यायला.
डायरेक्ट बासुंदीच करायची.
दुधाला गाडी आहे ते, दुधाला गाडी आहे.
आपण काय चहा पित नाही, दूध पितो, म्हणून आपण दूध पिणाऱ्या पका पाटलाच्या शेजारी जाऊन उभारलो.
हो साहेब, तुम्हाला काय चहा, दूध, कॉफी काय बिगर साखर काय? हे असलं काय नग म्हणाय नाही. हो हो, ते कॉफी करताय का ब्लॅक?
नाही, ठेवलं दूध आता.
ब्लॅक कॉफी आता नाही सांग, उद्यापासून.
हां, उद्यापासून ब्लॅक कॉफी करूया की वीस रुपये होणार.
हा.
हो सा- साहेब, दूध करायचं कमी साखर,
हो, बिगर साखर दूध केले.
कमी साखर गेले.
बोरविटा घातलाय जरा.
हा, देणार की.
आता बायपास आणि ह्याचं लय प्रमाण वाढलं.
तर चला मित्रांनो, दुसरा भाग पाहू. मासूम नाही मांजर असं मी का म्हणत आहे. किती छान मासूमपणे खेळत आहे मांजर मित्रांनो. पण हे मला माहित आहे की हे मांजर मासूम नसून ते प्रॅक्टिस करत आहे. कारण आम्ही त्याला जेव्हा घरी आणलं होतं तेव्हा ते खूप लहान होतं, म्हणजे गटरीतनं पळत ते आमच्याकडे आलं होतं आणि ते इतकं लहान होतं म्हणजे आज मरेल का उद्या मरेल अशी कंडिशन होती, इतकं ते मरतुकडं होतं. पण ते काय करताय मग, सध्या ते लहान असल्यापासून आईपासून वेगळं झाल्यामुळे त्याला शिकार करायला कोण शिकवणार, त्यामुळे ते स्वतःहून मोठं झाल्यावर देखील स्वतः शिकार करायला शिकत आहे. त्यामुळे ते दिसतंय मासूम मित्रांनो, पण त्याची खेळण्याची ही पद्धती शिकार शिकण्याची आहे आणि त्याची दाहकता ह्या शिकारला म्हणजे या सावजालाच माहीत जे त्याच्या जबड्यामध्ये अडकलं जाईल. ती मासूमियत त्या सावजाला कधी दिसणार नाही, कारण ते भयानक असतं. तर मित्रांनो चला आता पुढला भाग चालू करू. डिग्रजच्या कृष्णा किनारी जेव्हा यात्रा भरली तेव्हा यात्रेमध्ये ब्रेक डान्स हा आला होता. पण हा ब्रेक डान्स मानेला इतके झटके मारतो, तर मित्रांनो पहा, या झटक्यामुळे हा ब्रेक डान्स एकदा मध्येच थांबवावा लागला. साईडला पहा खेळ चालू आहेत, पण हा का थांबवावा लागला का, तर एका बाईची त्या धक्क्यामुळे, त्या झटक्यामुळे ब्रेक डान्सच्या मान पूर्णपणे अवा ती बाई मित्रांनो दिसते पूर्णपणे आकडली आणि आकडली म्हणजे तिला काहीच करता येईना. ज्यांना लोकांना व्हर्टिगोचा त्रास आहे त्यांनी तर असे झटके सहन होतच नाहीत, पण जे नॉर्मल आहेत त्यांनी देखील असे रिस्की खेळामध्ये बसताना दहा वेळा विचार करावा. पूर्णपणे मान त्या मित्रा बाईची मित्रांनो पूर्णपणे क्रॅक झाल्यागत थांबलेली आहे आणि अतिशय भयानक कंडिशनमध्ये तिला तिथं बाहेर काढलं. आणि हे पहा मित्रांनो, हे आकाश पाळणे वगैरे. तर मित्रांनो अशा खेळापासून दूर राहा जे आपल्याला त्रास देऊ शकतात. मग मित्रांनो याच्यापासून अनुभव घ्या. आणि डिग्रजच्या कृष्णा किनारी यात्रेतील हा प्रसंग मी तुम्हाला सांगत आहे. तिला मित्रांनो पुन्हा तिथून दवाखान्यात नेलं आणि मानेची तिला सर्जरी झाली आणि पुन्हा तिला मग ठीक वाटू लागलं. तर मित्रांनो असे खेळ खेळताना किंवा अशा खेळात भाग घेताना स्वतःचा विचार करा. तर मित्रांनो आता चला पुढला भाग चालू करू.
नदीवरले आपले डेंटिस्ट काका आहेत, ते एकदा मुलींच्या सध्याच्या लग्नाच्या परिस्थितीबद्दल सांगताना भावूक झाले. त्याचा मित्रांनो हा भाग पहा. घाटावर गेल्यावर हा आपल्याला दिसला
बघ, एक पूर्ण उभा कान आहे आणि एक पूर्ण आडावा पडलेला कान आहे.
ते की हा जणू सलामी देतोय हा कुत्रा कानाने आपल्याला.
लांडग्यासारखा ह्याचा कलर आहे, सेम कलर आहे.
येताना मित्रांनो पाहिलं तर पुन्हा कान त्याचा झोपला तरी एक कान तसाच होता. तानाजी काका आले आणि त्यांची कपडे ठेवायची जागा ही फिक्स आहे. कडेला कोपऱ्यावर ते कपडे ठेवतात.
आज लय अतिक्रमण झाले. अतिक्रमण काका तुमच्या जागेवर लय झाले आज. रविवार आहे आज, सुट्टी आहे आज. वयोमान हो, पन्नास साठ वर्षावर जगण झाले माणूस आणि लग्न करायला जर तीसच्या वर उलटा लागले, मग काय त्याच्या आईला कसं जगायचं आणि काय.
हा हा
वीस वर्ष एन्जॉय करायचं.
हां,
लोकांनी कळना झालंय त्याला काय करायचं.
वीस वर्षात
चाळीस नंतर रोग लागायला चाललं, रोग लागतात.
पहिलं लग्न अठरा वर्ष, माझं अठरा वर्षात लग्न झालं.
होय,
हा, सतरा सतरा वर्षात भरती झालो.
अठरा वर्षी
सतरा वर्ष सहा महिन्यात भरती झालो आणि अठरा वर्ष तीन महिन्यात लगीन झालं माझं.
लगेच
हा, माझी नात आता कम्प्युटर इंजिनियर आहे.
नात होय,
हा, म्हैसूरला. दुसरी तयार झाली आता, ती बी कम्प्युटर इंजिनियर.
लवकर झाल्यावर किती फायदा झाला बघा
मग पंचवीस सव्वीस वर्ष पोरी आहे.
बघा
तो वर्ग मित्रच माझा.
की
ते काय होय. पण पोर लवकर लगीन झाल्यामुळे पटापटा पोरं झाली आणि आता पोरं व- सोबत नाही आम्हाला नाती.
<laughs> आता वीसच्या आत काय होत नाही बघा. आधी अठराला म्हटलं आश्चर्य जाईल.
काय वीस एकवीस ला आता.
पहिले वीस वरडून देत नव्हती. वीसच पोरग असलं म्हणजे नाव ठेवायची.
अरे पोरग नुसतं बघितलं म्हटलं की लगेच अं, हे आहे.
लगेच वीसच पोरं, बावीसच पोरग झालं की म्हणजे अगो बाई, अगं लग्न केलं नाही.
आणि आता सगळं बघून सुद्धा बॉम्ब बॉम्ब सगळे बघून सुद्धा सगळे बॉम्ब बॉम्ब पन्नास
आणि आता सगळं कसं झाले बघ.
आईला
टक्के फेल.
बावीस झालं की आता बावीसला कोणी विचारत पण नाही. ते आईला म्हटलं पंचवीस झाल्याशिवाय बघत नाही.
पस्तीसला होईना, पस्तीसच्या पोरे आहेत अजून.
या आशांसाठी बेकारी वाढली बघा. ते कसं आहे माहिती का, प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या आहेत हो.
आपण यांना डेंटिस्ट काका म्हणतोय कारण हे बचाळी काढून दात घासतात, त्यांचे पूर्ण दात पडले आहेत.
अपेक्षा काय? अरे पण मग बाकीच्यांच्या काय आतापर्यंत झाले त्यांचे काय क- कडेला गेले नाहीत का? हा,
बाप म्हणतोय सरकारी पाहिजे, पोरगी म्हणत्या दिस- दिसायला पाहिजे देखना. सगळ्यांच्या अपेक्षा वेगवेगळ्या. मग कधी ठरायचं पोरगी लग्नाने, कधी त्या पोरा ठरायचं?
पण मला काय म्हणायचं तुला आता म्हणजे विचारतो, पूर्वीचे जे म- शेतकऱ्यांचे हे होते त्यांचा काय संसार कडेला गेलं नाहीत का? हा, ते काय भीक मागून खात होते का?
उलट शेतकऱ्याचा संसार
आता खात्यात का? का खाल्ले आतापर्यंत कोणी?
नाही, उलट त्यांचं भारी झालंय.
मग
शेतकऱ्यांचे जे आहे त्यांचं भारी झालंय, शेतकऱ्यांचं आहे त्यांचं भारी.
आणि आता तुम्ही आई घालताय सगळं बघून हे करताय आणि तुम्ही म, दोन चार वर्षात तुम्ही घटस्फोट घेताय.
मग काय उपयोग त्या संसाराला लग्नाचा?
टक्के आता सिटीमध्ये हे तर आहे.
घटस्फोटचे
हा,
काय एवढं बघून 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 शेवटी करायचं आणि घटस्फोट घ्यायचा. काय अवघड कंडिशन का.
टक्के सिटीमध्ये हे आहे बोंब.
अरे काय कार्यकर्ता आले नाहीत का अजून?
कोण झालं नाही अजून, सात वाजून गेलो. तेच म्हणजे एवढा वेळ का लागला?
आम्ही आपलं गडबडीत गडबडीत आलो.
सत्तावन्नाव्या भागात मित्रांनो तुम्ही पाहिलंय की आपला मधाचा डाव फसलेला आहे, पण त्यांनी तो फसवला गेला असं वाटलं का? तर आमच्या एका मित्राच्या लग्नासंदर्भात आम्हाला त्या कार्यालयात जायचा योग आला. आणि हे पहा, त्या कार्यालयाच्या बाहेर किती निसर्गरम्य वातावरणात प्रसन्न वातावरण. इथून वारं मित्रांनो कार्यालयामध्ये खूप छान येत होतं. आणि आता मित्राच्या वा लग्नाला आलोय म्हटल्यावर, ब्लॉग टाकणार म्हटल्यावर मित्राचं थोडीशी लग्नामध्ये ॲड करूच म्हणलं आपल्या ब्लॉगमध्ये मित्राचं लग्न. का तर तो ब्लॉग पाहिला मित्रानं तर तो म्हणणार माझं काय त्यात ॲड केलं नाहीस, माझं देखील लग्नाचं काहीतरी ॲड केलं असतं तर मला देखील बरं वाटलं असतं. म्हणून आपण मित्राच्या लग्नाचे देखील काही क्षण याच्यामध्ये कॅप्चर करून टाकत आहे. तर दुपारची वेळ होती मित्रांनो, प्रसन्न वातावरणात लग्न चालू होतं. आणि हे पहा, आमचे मित्र जयंत आणि ऋतुजा यांचं लग्न आहे. आता या लग्नाची झलक तुम्ही पाहत आहात. लग्न झालेलं आहे, संपन्न झालेलं आहे. हे पहा, फटाकड्या वगैरे कडकडाट चालू आहे. आणि या कडकडाचा आवाज घेत साईडला गाणं म्हणणारे व्यक्ती होत्या, म्हणजे दोन गायक होते, त्यांचा मधुर आवाज असा चालू होता. हे करत करत मी खिडकीपाशी गेलो आणि तुम्हाला मित्रांनो तो मध दाखवतोय. हा मध मित्रांनो मी पाहिलं तर त्यामध्ये काहीच माशा नव्हत्या, अगदी प्लेन मध होता तो. मी लगेच ओळखलं की याच्याशी छेडछाड झालेली आहे, की याला काही ना काहीतरी केमिकल मारलेलं आहे, क्लिअर दिसत नाही. म्हणून मी पुन्हा खाली गेलो. तर मित्रांनो दोन दिवसात हा मध तिथून उठून जाणं शक्यच नाहीये. काय केलंय आपलं त्यांनी नाही म्हणले आणि कुठं तर रसायन वगैरे मारले की आता सध्या लग्नामध्ये मधमाशा चावण्याचा एक व्हिडिओ आलता, त्यामुळे तसं आपल्या इथं घडाय नको म्हणून याच्यावर मी त्यांनी मित्रांनो केमिकल मारलं आणि त्याला मधाला तिथून पळवून लावलं. तर शेवटी मित्रांनो त्यांनी तसं केलंच, पण मध आम्ही जर काढला असता तर मित्रांनो आपला ब्लॉग देखील झाला असता. पण ठीक आहे, त्यांनी आपला काढून दिलं. हे बघ, प्लेन पोळं क्लिअर दिसते, माशा काहीच दिसत नाही, त्यामुळे त्यांनी केमिकल मारून नक्कीच त्याला तिथून हे केलं. आपल्याला त्यांनी व्हिडिओ करून दिला असता तर काय चांगलंच झालं असतं, पण त्यांनी नाही करून दिला. ठीक आहे, असून दे, त्यांची मर्जी. तर मित्रांनो आता पिक्चरची गाणी चालू होती मागे कार्यालयात, तर ती गाणी म्हणत आपण शेवटचा ब्लॉग एंड करू. आणि पुढला भाग माझा एक मधाची ट्रायल घेताना येणार आहे, तो देखील पहा. धन्यवाद. शुभ सकाळ मित्रांनो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझा साठावा भाग हा मी हा आम्ही एका मधमाशाच्या पोळ्यात मध आहे की नाही चेक करत आहे, त्याचा आम्ही टाकत आहे. आणि हा भाग माझा पहा आणि डिग्रजचा कृष्णाकाठ हे चॅनल सर्वांशी शेअर करत चला आणि नेहमी खुश राहा. स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्या आणि आरोग्यदायी जीवन जगा. धन्यवाद.